या जिल्ह्यामध्ये तीन मंत्री आहेत. कोणत्या पक्षाच्या याच्यापेक्षा सगळेजण याच गोष्टीचा विचार केला पाहिजे की प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे होता, तो पाळला गेला नाही.
वाटतात.
पत्रिकेतही नाव नाही आणि बोर्डावरही नाव टाकलं नाही, बरोबर नाही आहे ना. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला या पुलाचं भूमिपूजन झालं होतं आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे. खरं म्हणायला गेलं तर जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण याच्याकरता हा उपयोगी येणारा पूल या ठिकाणी झालेला आहे. आनंद याच गोष्टीचा वाटतो की लोकांना दळणवळणासाठी जे महत्त्वाची गोष्ट असतात त्याच्यामध्ये रस्ते, उड्डाणपूल, इतर गोष्टी असतात आणि आज तो उड्डाणपूल झाल्यामुळे जळगाव शहराच्या नागरिकांना, ते दोन भागामध्ये जळगाव शहर आहे, ह्या भागाच्या लोकांना आणि ग्रामीणमध्ये जाणाऱ्या लोकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. लोकांचा वेळ वाचणार आहे आणि त्याचबरोबर जी धकाधकी नेहमी होत असते ती कमी प्रमाणामध्ये होणार आहे.
हो, तुम्ही नाराजही असल्याचं पाहायला मिळालं जाहीररित्या तुम्ही.
नाही नाही ना, नाराज नाही आहे. शेवटी कॅश शेअरिंगमध्ये पन्नास पन्नास टक्के पैसे केंद्राचे आणि राज्याचे असल्यानंतर या जिल्ह्यामध्ये तीन मंत्री आहेत. कोणत्या पक्षाच्या याच्यापेक्षा सगळेजण याच गोष्टीचा विचार केला पाहिजे की प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे होता, तो पाळला गेला नाही. ही नाराजी म्हणजे माझी नाही, उद्याच्या दिवशी कोणाच्यावर ही गोष्ट येऊ नये, कारण की लोकांच्या आशीर्वादाने तेही निवडून आलेले आहेत आणि मंत्री आहेत.
कशा पद्धतीत प्रोटोकॉल पाळला गेला नाही असं वाटतं?
पत्रिकेतही नाव नाही आणि बोर्डावरही नाव टाकलं नाही, बरोबर नाही आहे ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.